नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण शिरखुर्म्याची रेसिपी बघत आहोत. त्यासाठी संकष्टी स्पेशल आहे. त्यासाठी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपण तापत ठेवू कढईमध्ये. हे बघा असं. आता हे दूध आपलं तापतंय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. तर मी थोडंसं दूध घेतलेलं आहे गरम एका ह्याच्यामध्ये. केशरच्या काड्या भिजू घालते त्या दुधामध्ये, एक सात आठ केशरच्या काड्या. कलर खूप छान येतो शिरखुर्म्याला, त्यामुळं केशरच्या काड्या घेतलेल्या आहे. आणि काजू आणि बदाम रात्रभर भिजू घातले होते. बदामची साली काढून घेतलेले आहे. त्यात ते मिक्सरमध्ये आपण बारीक पेस्ट करून घेऊ, थोडंसं दूध टाकून घट्टपणा येण्यासाठी. हे बघा असं आपल्या शिरखुर्म्याला. आणि जे ड्रायफ्रूट्स घेतले होते, काजू, बदाम, पिस्ते, ते रात्रभर भिजू घातले होते आणि त्याचे उभे काप करून घेतलेले आहे. बदामाच्या साली काढून घेतल्या होत्या आणि मनुके घेतले होते, ते भिजवलेले नाही आहेत. खजूर पण मी भिजवले नाही आहे, ओले खजूर आहेत ते पण उभे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर सुके खजूर घ्यायचे असेल तर घेऊ शकतात. चला तर आता शिरखुर्म्याची सगळी सगळं साहित्य सांगते. तर शेवया घेतलेल्या आहेत मी बारीक साईजच्या आणि काजूचे काप करून घेतलेले आहेत उभे, बदामचे काप करून घेतलेले आहेत, पिस्त्याचे घेतलेले आहेत आणि खजूरचे पण उभे काप करून घेतलेले आहे, ओले खजूरचे. आणि दोन प्रकारचे मनुके घेतलेले आहेत, हे बघा असे. आणि केशरच्या काड्या दुधात भिजू घातलेल्या आहेत, वेलची पावडर घेतलेली आहे, मिल्कमेड एक मोठा चमचा घेतलेला आहे, साखर आणि काजू बदामची पेस्ट दूध टाकून करून घेतलेला आहे, ते एक घेतलेलं आहे. चला तर आता रेसिपीला चालू करू. आपलं दूध पण गरम झालेलं आहे. आता दूध अजून जरा थोडंसं आटोस्तोवर अजून आपण अजून एक तयारी करू. एक पॅन घेऊ, एका पॅनमध्ये तूप टाकून घेऊ. एक मोठा चमचा तूप टाकते. त्याच्यामध्ये आपण जे काजू बदाम घेतलेले आहे काप करून ते जरा गरम करून घेऊ, क्रंची होस्तोवर. खूप छान लागतं ते. मन गॅस मंदच ठेवा, नाहीतर ठेवायचा आहे आपल्याला, का की नाहीतर करपू शकतो आणि टेस्ट वेगळी लागते शिरखुर्म्याला, त्यामुळं गॅस मंद गॅसवरच करूया. थोडासा कलर चेंज झाला की मग काढून घेऊ आपण हिला.
हे बघा असं काढून घेते. त्याच तुपामध्ये मी शेवया पण भाजून घेते. झालेलं आहे आपलं परतून मस्तपैकी असे शेवया. तर हे सुद्धा काढून घेते. जास्त पण हे करायचं नाहीये त्याला. आता आपलं दूध पाहूया. हे बघा दूध दूध पण थोडंसं घट्ट होत आले. त्याच्यामध्ये केशरचं दूध टाकलेलं आहे मी. जास्त पण आठवायचं नाहीये दूध आपल्याला. त्याच्यामध्ये आपण जे काजू, बदाम, मनुके आणि खजूरचे तुकडे घेतलेले आहेत ते टाकून घेऊ. कोण कोण खजूर अख्खं तसंच टाकतात तुकडे न करता, पण मी तुकडे केलेत. मिल्कमेड टाकून घेऊ. एक मोठा चमचा घेतलेला आहे घट्टपणा येण्यासाठी आपल्या दुधाला, शीरखुर्म्याला. सारखं हलवत राहायचं याला, नाहीतर कडेचं जे चिकटलं वगैरे असेल तर ते पण खरडून टाका. आणि आपण जे पेस्ट करून घेतलेले आहे काजू आणि बदामची ते सुद्धा टाकून घेऊ. आपल्या शीरखुर्म्याला दाटसरपणा येण्यासाठी आपण काजू बदामची पेस्टचा वापर केलेला आहे. ह्याच्यामध्ये फ्लेवरसाठी विलायची पावडर सुद्धा टाकते. आता त्याच्यामध्ये आपण आपण ज्या शेवया घेतलेल्या होत्या गरम करून त्या सुद्धा टाकून देऊया. गॅस बारीक ठेवायचा, व्यवस्थित हलवून घेऊ याला, सारखं हलवत राहायचंय. जास्त घट्ट पण करायचं नाही आपल्याला, त्यातल्या त्यातच ठेवायचे. नंतर ना थंड झाल्यावर ते साखर राहिली होती साखर टाकून घेऊ आपण चवीनुसार. थंड झाल्यावर घट्ट होत असते.
हे बघा, असं झालेलं आहे. हे बघा, इथे मस्त असं झालेलं आहे. आता एका ह्याच्यामध्ये काढून घेऊ बाउलमध्ये. तयार आहे आपली रेसिपी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता ह्याच्यावर मी काजू बदामचे काप करून घेतले होते ते टाकून घेते. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि बाय सगळ्यांना.